Breaking news. आयकर विभागाची कारवाई, एकाच वेळी 14 जागी सर्च ऑपरेशन. नाशिकमध्ये आयकर विभागाने एकाच वेळी 14 जागी छापा टाकून सर्च ऑपरेशन केल्याचं समजतंय. बुधवारी सकाळी 7 वाजल्यापासून आयकर विभागाचे पथक शहरात दाखल झाले असून नागपूर आयकर विभागाचे 42 अधिकारी आणि 34 कर्मचारी यांनी शहरात एकाच वेळी 14 जागी सर्च ऑपरेशन केल्याचं समजतंय. यात BT Kadlak, Harsh construction, Pawar Patkar builders, Sangade construction, Sonawane builders आयकर विभागाच्या रडारवर असल्याचं समजतंय. यांच्या घर आणि कार्यालयाचा आयकर अधिकाऱ्यांनी ताबा घेतला असून अवघ्या 1.5 महिन्यांपूर्वीच यातील तिघांवर GST विभागाने देखील कारवाई केली होती. गेल्या काही महिन्यांपासून थांबलेलं आयकर विभागाचे धाडसत्र पुन्हा सक्रिय झालंय. नाशिक महानगरपालिका आणि PWD contractor यांच्या घरावरही व ऑफिसवरही नागपूर आयकर विभागाच्या 42 अधिकारी व 34 कर्मचाऱ्यांच्या पथकाने अचानकपणे धाड टाकून तेथील ताबा घेतलाय. या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाल्याचं दिसतंय. अनेक राजकीय नेते, विद्यमान आमदार आणि खासदार यांचेही या बड्या रिअल इस्टेट टायकून आणि ठेकेदारांसोबत व्यावसायिक संबंध असल्याची माहिती समोर येते. या क्षेत्रात चुकीच्या पद्धतीने काम करून पैसे कमवणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले. Bureau report, Saprem Marathi.